आपण पाहताय रॉयल मिडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
भीमा कोरेगाव हिंसाचार प्रकरणातील आरोपी प्राध्यापक शोमा सेन यांना सुप्रीम कोर्टानं जामीन मंजूर केलाय. प्राध्यापक सेन यांच्यावर यू ए पी ए कलमांतर्गत गुन्हा दाखल झाला होता. याचे पुरावे नसल्यानं आपल्याला जामीन मंजूर व्हावा अशी मागणी करणारी याचिका त्यांनी सुप्रीम कोर्टात दाखल केली होती. प्रोफेसर शोमा सेन यांना महाराष्ट्र सोडता येणार नाही. त्यांनी त्यांचा पासपोर्ट जमा करावा, त्यांनी त्यांच्या राहत्या घराची माहिती एन I A या तपास यंत्रणेला द्यावी, तसेच सुरू असलेला मोबाईल क्रमांक त्यांनी एन I A अधिकाऱ्यांना द्यावा अशा अटींसह सर्वोच्च न्यायालयानं त्यांना जामीन दिलाय. प्राध्यापक शोमा यांचा मोबाईलचा जी पी एस ॲक्टिव्ह राहावा आणि त्यांचा फोन एन I A या तपास यंत्रणेतील अधिकाऱ्याच्या फोनशी जोडला जावा, जेणेकरून लोकेशन निश्चित करता येईल असं न्यायालयानं स्पष्ट केलंय. पुढे जर या अटी आणि शर्तींचा भंग झाला तर जामीन रद्द केला जाईल, तसेच प्राध्यापक शोमा सेन यांच्यावर खटला चालवला जाईल असं देखील सर्वोच्च न्यायालयानं सुनावणीवेळी स्पष्ट केलंय.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.